आज ना मी माझ्या मुलीला शाळेतून पिकअप करण्यासाठी गेले होते. माझा एक्सपिरियन्स आहे, जे मला वाटते ते मी तुमच्यासोबत शेअर करते. सो तिला लेट ऑलरेडी लेट झालं होतं, दहा पंधरा मिनटं मी ऑलरेडी लेट चालली होती तिला घ्यायला, त्यामुळे मला तिला आणण्याची घाई होती. मी गाडीवरती चालली होती, नॉर्मल वातावरण होतं. अचानकच म्हणजे पावसाळ्यासारखं ढगाळ झालं आणि बघता बघता जोरात पाऊस सुरू झाला. इतका जोरात म्हणजे आजूबाजू कोणाकडेच छत्री, रेनकोट, विंडचीटर असं काही म्हणजे काहीच नव्हतं कोणाकडेच. सो बरेच लोक मध्येच थांबवत होते दुकाना दुकानापाशी वगैरे, गाड्या लावून प्रॉपर थांबवत होते, कारण की पाऊसच इतका आला, इतका अचानक पाऊस आला. आणि माझ्या मनात एकच, आता तिला पण आणायचं आहे, लेट झालेलं आहे आणि अचानक पाऊस आला, थांबावं की पुढे जावं, हे सुरू असतानाच मला स्वतःलाच असं वाटलं की हा पाऊस अकाळी आहे, म्हणजे हा रेग्युलर पावसाळ्याचा पाऊस नाही आहे, सो हा जास्त वेळ टिकणार नाही किंवा जास्त वेळ याचा जोर नसणार आहे. जोरात पाऊस येऊनसुद्धा हा मला असं वाटलं आणि मी कुठेही न थांबता कंटिन्यू ड्रायव्हिंग करून मी तिला घेण्यासाठी पुढे गेले. बरेच लोक अधीमध्ये थांबत पण होते, पण थोडंसं पुढे गेल्यानंतर, थोडंसं भिजल्यानंतर, पुढे गेल्यानंतर चक्क सगळा पाऊस गेला, वातावरण पुन्हा नॉर्मल झालं आणि सगळं नॉर्मल झालं आणि मी तिला पिकअप करायला म्हणजे मी तिला शाळेतून घ्यायला तिथे पोचले. सो सांगायचं तात्पर्य एवढंच की आपलं आयुष्यही असंच असतं. आयुष्यामध्ये अगदीच चांगलं सुरू असतं, म्हणजे कोणीच आपण चांगल्या चांगले जे काही कार्य असतील त्याचं आपण ॲटलिस्ट प्री प्लॅनिंग करतो, बट वाईट संकटांचं कोणीही प्री प्लॅनिंग करत नसतं. त्याच पद्धतीने आपलं आपलं आयुष्यही असंच आहे. अगदी सुरळीत सुरू आहे असं वाटत असताना अचानक एखादं वादळ येतं, एखादं संकट येतं, कुठल्याही प्रकारचं, कुठल्याही संकटाला नाव नाही आहे, प्रत्येकासाठी प्रत्येक संकट हे वेगवेगळं आहे. पण ते आयुष्यामध्ये अचानक आल्यामुळे काही लोक अचानक जागची थांबतात किंवा त्यांना असं वाटतं की आपण म्हणजे पुढे जगायचंच नाही आहे, कसं जगायचं, आता मी काय करायचं, असे एक नाही बरेच प्रश्न लोकांच्या मनात संकट आल्यावरती येतं. बट हेच सांगायचं आहे, संकटं जी असतात ती म्हणजे स कायमस्वरूपीची नसतात, फार ता फार क्वचित आणि क्वचित नाही म्हणता येणार, फार थोड्या काळासाठी ते आपल्या आयुष्यामध्ये आलेली असतात. सो त्यांच्यावरती मात करून नेहमी आपलं जे आपल्याला साध्य करायचं आहे, आपलं जे काय आयुष्य आहे ते जगायचं, कितीही झालं, कितीही संकटं आली तरी आपण खचून नाही जायचं आहे. आपलं आयुष्य आहे ते सुरळीत एक किती आता प्रत्येकाचे तुम्ही म्हणाल पण प्रत्येकाचे संकट किंवा त्यांच्यावरती येणारे जे दुःख असतं ते वेगवेगळं स्वरूपाचं असतं, मला मान्य आहे. पण आपण जगणं तर नाही ना थांबवत किंवा आपण नाही थांबवू शकत हे जगणं. त्यामुळे एक स्थिर मनस्थितीने आपण ती वाटचाल पुढे सर पुढे न्यायची आहे, जेणेकरून आपल्याला आजूबाजूची लोकं किंवा आजूबाजूची माणसं आपल्याला सांगतील की नको बापरे, आता हे नको करायला, ते नको करायला, असं झाले तसं झालं, असे बरेच लोकं सांगणार. आणि काही लोकं अशी पण सांगतील की नाही तू पुढे जा किंवा नाही तू पुढे तुझी वाटचाल कर, असे बरेच टाईप्सचे वेगवेगळे लोकं असतात. पण आपण संकट कितीही आली ना तरी लक्षात ठेवायचं, संकटही कायमस्वरूपी नसतात. संकटही येतात, थोड्या वेळासाठी आपल्याला घाबरवतात, असं वाटतं की सगळं संपले, काहीच आयुष्यामध्ये राहिलेलं नाही. पण आपलं सातत्य, जे आपलं आयुष्यामध्ये जे सुरू आहे त्याच्यात सातत्य ठेवायचं आणि कंटिन्यू आपलं जे काही आहे ते काम करत राहायचं. कितीही दुःख असलं, दुःख प्रत्येकाला आहे, कितीही दुःख असलं, काही असलं तरी आपण आपलं सातत्य सोडायचं नाही आहे. दुःख आहे, जे दुःख आहे ते मनात आहे किंवा आपली जी अगदीच जवळची माणसं आहेत त्यांच्यापुरता आपण व्यक्त झालं ठीक आहे. सगळ्यांपुढे आपलं दुःख मांडण्यात काहीच पॉईंट नाही आहे आणि मांडूही नाही. प्रत्येकापुढे आपण आपलं दुःख मांडायचंच नाही आहे. अगदीच जवळच्या माणसांपुढे मांडायचं आणि आपली वाटचाल आपण कंटिन्यू ठेवायची आहे. आपण आपल्या ध्येयापर्यंत किंवा आयुष्याचं पण एक ध्येय असतं किंवा आयुष्य जगायचंच आहे कितीही संकट आली तरी. सो फक्त जर आपण खचून गेलो तर आपलं काही खरं नाही. त्यामुळे खचून न जाता एक आपल्याला स्वतः आपले आपली श्रद्धा पण असली पाहिजे. प्रत्येकाची वेगवेगळ्या गोष्टींवरती श्रद्धा असते. एक श्रद्धा, एक निष्ठा आणि एक कन्सिस्ट कस कन्सिस्टन्सी म्हणजे सातत्य हे नेहमीच असलं पाहिजे. आपला आयुष्याचा प्रवास नेहमीच सुखकर होईल.